तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित, आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव, अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. किसान एकता महासंघाचे राष्ट्रीय सचिव देवेंद्र सिंह सोमवंशी ठाकूर यांची महाराष्ट्र प्रभारी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. हा सत्कार सोहळा जळगाव तालुक्यातील आसलगाव येथील नेत्यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. जळगाव उन्नती न्यूज चॅनलच्या कार्यालयात झालेल्या या समारंभात ज्येष्ठ पत्रकार आणि सातपुडा न्यूज चोवीसचे मुख्य संपादक सागर सामदूर यांच्या हस्ते देवेंद्र सिंह सोमवंशी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थितांनी त्यांचे अभिनंदन केले आणि आगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या प्रसंगी सागर सामदूर यांनी सोमवंशी यांची नेहमीच शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी झटणारी व्यक्तिमत्व म्हणून प्रशंसा केली. त्यांनी त्यांच्या महाराष्ट्र प्रदेश प्रभारीपदाच्या जबाबदारीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. या सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. पत्रकार राजेंद्र ससाणे, मनोज सणान्नसे, विजय वानखेडे, शमीम बाप्पू देशमुख तसेच अधिवक्ता स्वप्नील राजपूत यांनी आपला सहभाग नोंदवला. सर्व मान्यवरांनी शेतकरी हिताच्या कामांसाठी सोमवंशी यांचे कार्य अधोरेखित केले. देवेंद्र सिंह सोमवंशी यांनी सत्कार स्वीकारताना शेतकऱ्यांच्या हितासाठी अधिक ताकदीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी आपल्या भाषणात शेतकरी संघटनांचे महत्त्व आणि शेतकऱ्यांचे हक्क संरक्षित करण्याची गरज यावर भर दिला. कार्यक्रमातील प्रत्येकाने सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील शेतकरी संघटनांना नवी ऊर्जा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यांच्या नव्या जबाबदारीसाठी त्यांचे अभिनंदन करताना उपस्थितांनी त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या. देवेंद्र सिंह सोमवंशी यांची नियुक्ती शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी नवा दिशादर्शक ठरणार असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील शेतकरी संघटनांना अधिक चांगले प्रतिनिधित्व मिळेल अशी अपेक्षा आहे. सत्कार समारंभ शांत आणि उत्साही वातावरणात पार पडला. या प्रसंगी उपस्थित पत्रकार, नेते आणि शेतकरी वर्गाने त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.